नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान, जय किसान, जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शासकीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन लागू, तर शेतीचं काय? गेली 70-75 वर्षे होऊन देशाला स्वतंत्र होत आहेत, परंतु शेती व्यवसाय हा संरक्षणरित्या जरी असला तरी देशाचं भवितव्य म्हणजे शेती आहे, देशाचा कणा आहे. आणि शेती व्यवसाय जर नसेल तर त्या देशाचं जे काही जनजीवन आहे ते विस्कळीत नक्की येऊ शकतं, यात तीळमात्र शंका नाही. मग अशा वेळी पर्यायी व्यवस्था शासन सक्तीनं राबवू शकतं. तर अशा वेळी शासन काय करू शकतं? परदेशातून अन्नधान्याची निर्मिती ही कोणत्याही तत्वावरती करू शकतं. मग तेथील व्यवस्थेला अन्नधान्याचा पुरवठा करणं हे बंधनकारक तेथील सरकारचं धोरण असतं. परंतु आज शासकीय कर्मचाऱ्यांना आठवं वेतन लागू होणार का, किंवा सातवं वेतन त्यांना सध्या चालू आहे आणि दर 10 वर्षांनी ते वेतन वाढीमध्ये त्यांना वाढीव भत्ते असतात, त्यांना उर्वरित भत्ते देण्याचं काम शासन करत असतं म्हणे. परंतु आज शेती व्यवसायामध्ये कुठलेही भत्ते नसताना, त्याला कुठलीही शाश्वती नसतानासुद्धा शेतकरी आज शेती करीत आहे. मग तुम्ही म्हणसाल बा शेतकऱ्यांनी शेती सोडून द्यायला पाहिजे, मग कर्मचारी वर्गाला अन्नधान्याचा पुरवठा कुठून होणार? कारण त्यांना तर शेती त्यांच्यापुरती जरी असली तरी पण इतरत्र जनतेचं काय? वाढत्या लोकसंख्येला अन्नधान्याचा पुरवठा तर शासनाला करावंच लागणार. मग ते रेशनच्या माध्यमातून असेल किंवा जे काही रेट आहेत तर त्या रेटने विकणे आहे. परंतु आज मेथीला गहू असेल, तांदूळ असेल तर त्यांच्या किमती ह्या भरमसाठ आहेत, परंतु तो खरंच दर त्या व्यक्तीला जे काही मेन मालकाला आहे तो मिळतो का? परंतु जे काही केंद्र शासनाचं सातवा वेतनऐवजी आठवं वेतन सरकार लागू करत आहे किंवा करणार आहे 2029 पूर्व किंवा 2025च्या मध्यंतरीच्या काळामध्ये, तो निर्णय जरी मंजूर झाला असेल, परंतु आज शेती व्यवसायामध्ये काय अडचणी आहेत किंवा त्या अडचणीवरती काय विचार करायला पाहिजे, शासन तसे निर्णय घेऊ शकत का? तर नक्कीच घेऊ शकतं, परंतु येथील जनतेला अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होणार नाही आणि येथील जे काही भांडवलशाही आहे त्या भांडवलशाहीला मोठं करण्यासाठी सरकार कुठेतरी शेतकरी वर्गाची दमदाटी किंवा गळचेपी किंवा त्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न सरकार करीत आहे का, किंवा शासनाच्या योजना ह्या खरंच शेतकऱ्यांच्या लाभाच्या ठरत आहेत का? अशा विविध गोष्टी आहेत.
परंतु कर्मचारी वर्ग हा खरंच त्यांच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्स फॉलो करून काम करीत असतात का? किंवा भ्रष्टाचार हा त्या ठिकाणी एक मोठी लागलेली कीड ती कमी होत आहे का? आजचं युग जरी डिजिटल झालं असलं तरी खरंच याच्यामध्ये सुधारणा होणे गरजेचे आहे का? तशाच योजना जर शेतीसाठी लावू लागल्या तर नोकरी वर्गापेक्षाही शेतकरी हा खूप आर्थिक दृष्टिकोनातून त्याची मान उंचावेल. परंतु आजची स्थिती आणि देशाची परिस्थिती पाहता तसं शासन करू शकणार नाही. आज 58% जरी लोक शेती व्यवसायावरती अवलंबून असले तरी आज दिवसेंदिवस रस्त्या मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे शेती व्यवसायाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त नक्कीच होईल. सुपीक जमीन ही रस्त्यालगतला जात आहे, त्यामुळे दिवसेंदिवस या ठिकाणी हवामान बदल होत आहेत. जागतिक हवामान असेल तर त्याच्यामध्ये भारतामधली 9 राज्ये येत असतील, परंतु कर्मचारी केंद्र शासनाचे असतील किंवा राज्य शासनाचे असतील तर त्यांच्या वाढीवती त्यांना मिळतील, तर त्यांच्या ते कमाईनुसार किंवा त्यांच्या कामानुसार त्यांना ते मिळतील यातील मात्र शंका नाही. पण शेती व्यवसायाचं कुठेतरी सरकारनं 2025च्या बजेटमध्ये निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आपल्याला नक्की कळवा. धन्यवाद. थांबू इथेच.